तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे the advance farming या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आज आपण पराठी म्हणजे कापूस पिकावरील पहिल्या फवारणीबद्दल माहिती घेणार आहोत. तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर एक नंबरला घ्यायचं आहे आपल्याला डॅरिक कंपनीचं डॅकमिल म्हणजेच बुरशीनाशक. यामध्ये टेबुकोनाझोल सहा पॉईंट सात टक्के व कॅप्टन पंचवीस टक्के एवढा आढळून येतो. हे एक बुरशीनाशक असून याचा वापर पंचवीस ते तीस मिली प्रतिपंप असा असतो व हे कापूस पिकाच्या सर्व प्रकारच्या बुरशीपासून व मोर रोगापासून संरक्षण करते. दोन नंबरला घ्यायचं आहे आपल्याला सफेक्स कंपनीचं हिटलिस्ट. यामध्ये थायमिथॅक्झॉम बारा पॉईंट सहा टक्के व लॅमडा क्लोरोथिरिन नऊ पॉईंट पाच टक्के एवढा आढळून येतो. थायमिथॅक्झॉम हे कोकड्यासाठी व लॅमडा क्लोरोथिरिन हे पांढरी माशी, अळी, कीटकं इत्यादींसाठी व याचा बारा ते पंधरा मिली प्रतिपंप असा वापर असतो. तीन नंबरला घ्यायचं आहे I I L कंपनीचं शेप्रॉन म्हणजेच प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. हे झाड वाढण्यास व हिरवे करण्यास मदत करते. याचा वापर पंचवीस ते तीस मिली प्रतिपंप असा असतो. चार नंबरला आहे ते एकोणीस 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 म्हणजेच एन पी के. याचा वापर ऐंशी ते शंभर ग्राम प्रतिपंप असून हे सुद्धा झाडं हिरवे करण्यास व मुळं मजबूत करण्यास मदत करते. व सर्वात शेवटी म्हणजे पाच नंबरला घ्यायचं आहे आपल्याला अपसायटी म्हणजे स्टिकर. हे एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर असून पाच मिली प्रतिपंप असा याचा वापर असतो व हे औषधी घट्ट ठेवण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलू बाजार, तालुका मंगरुळनाथ, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.